Pune rave party प्रकरणात प्रांजल खेवलकरांच्या अडचणी वाढल्या, तपासाबाबत पोलिसांकडून मोठी अपडेट. पुण्यामधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेनं खळबळ उडाली आहे. राजकीय वर्तुळात देखील भूकंप आलेला आहे. पोलिसांनी मध्यरात्री पुण्यातल्या खराडी भागामध्ये एका फ्लॅटवर छापा टाकून सुरू असलेल्या रेव पार्टीचा पर्दाफाश केला आहे. आणि धक्कादायक बाब म्हणजे या प्रकरणात ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यांना रंगेहात पकडण्यात आलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या आता अडचणी वाढण्याची शक्यता आहे. पुण्याच्या खराडी भागातील एका फ्लॅटमध्ये रेव पार्टी सुरू होती आणि याची माहिती पोलिसांना मिळाली. मध्यरात्रीच्या सुमारास पोलिसांनी या फ्लॅटवर छापा टाकला. समोर आलेल्या माहितीनुसार दोन महिलांसह पाच पुरुष या रेव पार्टीमध्ये सहभागी होते. रेव पार्टीमध्ये सहभागी झालेल्या लोकांवर गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. रेव पार्टीमधून ज्यांना ताब्यात घेण्यात आलं त्या सगळ्यांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली असून पोलिसांना घटनास्थळी हुक्का दारू आणि मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ सापडल्याची माहिती मिळते आहे. Bureau report, S B N Marathi, Pune.